राज्यातील विविध महापालिका निवडणुकांचा कार्यकाळ संपून आता प्रशासकराज सुरू झालाय, तरी देखील अद्याप निवडणुका लागल्या नाहीत. असं असताना आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा सुनावणी पुढे ढकलली आहे. मंगळवारी या प्रकरणावर सुनावणी होणार होती, मात्र आता या प्रकरणी पंचवीस फेब्रुवारीला पुढील सुनावणी होणार आहे. ही सुनावणी पुढे का ढकलली जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत ओबीसी आरक्षणाच्या निर्णयाला आव्हान आलंय. सुरुवातीला कोर्टानं पाच फेब्रुवारी तारीख दिली होती, पण त्या दिवशी दिल्लीच्या निवडणुका आहेत, त्यामुळं पंचवीस फेब्रुवारीला सुनावणी होईल. राज्यात गेल्या तीन ते चार वर्षांपासून अनेक मोठ्या शहरांच्या महापालिका निवडणुका रखडल्यात. कोरोना संकटकाळ आणि ओबीसी आरक्षणाबाबत रखडलेली याचिका यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकल्या नाहीत. या निवडणुकांबाबत कोर्टात अनेक दिवसांपासून सुनावणी सुरू आहे. आता ही सुनावणी अंतिम टप्प्यात असली तरी कोर्टानं याबाबत अंतिम निर्णय दिल्यानंतरच निवडणुका लागणार आहेत. महापालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी, प्रभाग रचना सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगानं ठरवावी की राज्य सरकारनं, आणि ओबीसी आरक्षणासहित निवडणुका व्हाव्यात की नाही इत्यादी विविध विषयांवर सुप्रीम कोर्टात प्रश्न प्रलंबित आहेत. मुंबई, पुण्यासह महत्त्वाच्या निवडणुका बाकी आहेत. राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली असून शिवसेनेकडून मुंबई महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा देखील केली आहे. मात्र अजून काही काळ सर्वांनाच वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच व्हाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. आता या प्रकरणी न्यायालयानं पंचवीस फेब्रुवारी ही नवीन तारीख दिली असून पुढील सुनावणी तेव्हाच होणार आहे. जवळपास गेल्या चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडल्यात. जवळपास गेल्या चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडल्यात. पंचवीस फेब्रुवारीला निर्णय आला आणि जैसे थे स्थिती उठवली तरच एप्रिल मे पर्यंत निवडणुका होऊ शकतील. पुढच्या सुनावणीवेळी हे प्रकरण लवकरच ऐकवण्यात येईल असं आश्वासन कोर्टानं दिलंय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतची सर्वोच्च न्यायालयातील याचिकांची सुनावणी पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पुन्हा लांबणीवर पडल्यामुळं मुंबईसह राज्यातील तेवीस महापालिका, पंचवीस जिल्हा परिषदा, दोनशे सात नगरपालिका आणि दोनशे चौऱ्याऐंशी नगरपंचायतींच्या निवडणुका एप्रिल ते मे महिन्यात होऊ शकतील का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. या निवडणुका पावसाळ्यानंतरच होतील का अशीही शक्यता वर्तवली जाते. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.